अतिघाई संकटात नेई. व्हिडिओत पुढे जे घडलं ते पाहून कपाळाला हात लावाल. व्हिडिओत पाहू शकता, दुचाकीवरून जाणारं हे दाम्पत्य दुचाकीवरून जात असतानाच मागून वाघीण आली आणि रस्ता ओलांडत दुसरीकडे गेली. क्षणभरासाठी का होईना जीव कंठाशी आला होता. आईचं प्रेम, तिची माया आणि तिचा संरक्षण करण्याच्या वृत्तीशी तुलना कशाशीही करता येत नाही. आई मुलांसाठी कोणताही धोक्यांचा सामना करू शकते. मात्र त्यानंतरही ती जेव्हा मुलांना गमावते तेव्हा तिची अवस्था सैरभैर होते. दोन ते तीन दिवसांपूर्वी दुपारच्या सुमारास या वाघिणीनं एका दुचाकीवर झडप घातली. यात दुचाकीस्वाराचा पायाला गंभीर दुखापत झाली. अनेकदा या मार्गावरती कायमच बछड्यांसोबत फिरताना दिसून येते. त्यामुळे पर्यटकच नाही तर या मार्गावरून जाणाऱ्या सर्वसामान्य नागरिकांना ती दिसते. मात्र तिनं कधीही कोणत्या वाहनावर हल्ला केला नाही. मात्र गेल्या चार दिवसांपासून ती केसला घाटच्या रस्त्यांवरून जाणाऱ्या वाहनांवर हल्ला करताना दिसत आहे.